गेल्या महिन्यात राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला आरक्षण देण्याची घोषणा केली होती. मात्र या घोषणेची कायद्यात रूपांतर करावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केलं आहे. या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आज सकल मराठा समाज व मराठा क्रांती मोर्चाने महाराष्ट्र बंद आंदोलनाची घोषणा केली आहे. या पार्श्वभूमीवर आज संघटनेकडून अहमदनगर शहरात छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून माणिक चौक, कापड बाजार, चितळे रोड, दिल्ली गेट आदी ठिकाणी रॅली काढण्यात आली आणि शहरातील व्यापारी वर्गांना गुलाब पुष्प देऊन दुकाने बंद करण्यासाठी सांगितली. यावेळी मोठ्या प्रमाणावर मराठा बांधव उपस्थित होते. यावेळी मराठा बांधव पत्रकारांशी बोलताना म्हणाले की, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी 10 फेब्रुवारी 2024 आमरण उपोषण सुरू केले आहे. सर्वसामान्य मराठा समाज आज आरक्षणासाठी शांततेत मोर्चे काढून सरकारला आरक्षणाची मागणी करत आहे. सरकारला वेळ देऊन सुद्धा सरकार वेळ काढूपणा करत आहे. जरांगे पाटील यांची तब्येत बिघडली आणि नाकातून स्राव येत आहे. उद्या जर जरांगे पाटील यांच्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर महाराष्ट्रात उद्रेक होईल, याची सरकारने गांभीर्याने दखल घ्यावी.
जरांगे पाटलांची तब्येत खूप खूप बिघडल्यामुळे आम्ही महाराष्ट्र बंदचा आव्हान केलेलं आहे. सर्व महाराष्ट्रातून सर्व मराठ्यांनी जरांगे पाटलांच्या तब्येतीसाठी आणि सरकारवर दबाव वाढवण्यासाठी महाराष्ट्र बंदचं आंदोलन केले. आम्ही आता इथून जाताना सर्व नागरिकांना ज्यांचे दुकान उघडे आहेत त्यांना प्रेमाने आणि त्यांना एक विनंती करून दुकान बंद करा आणि जरांगे पाटलांच्या तब्येतीसाठी प्रार्थना करा आणि सरकारला सुद्धा विनंती करा का मराठ्यांच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करा, अशी प्रेमपूर्वक सगळ्यांना विनंती करून बंदसाठी आव्हान करणार आहे.
जो सगळे सोयऱ्यांचा अध्यादेश झालेला आहे त्याचं कायद्यात रूपांतर व्हावं. सगळ्यात महत्त्वाचं हा आहे का 15 तारखेला त्यांनी अधिवेशन घेण्याचं ठरवलं होतं सरकारने, ते पण ते टाळू राहिलेत. आणि जी कायद्यात रूपांतर करायचं होतं अधिसूचनेचं सगळे सोयऱ्यांचं ते ते करू नाही राहिले. त्याच्यामुळे पाटलांना पुन्हा उपोषणाला बसावं लागलं आहे. गुन्हे मागं घेतो म्हटले ते वाशीच्या विजयी सभेच्या तिथं, ते पण ते खोटं बोललेले आहेत आणि तो पस्तावा आज पाटलांना येतोय म्हणून पाटील आज पुन्हा उपोषणाला बसलेत आणि आज कुणाचंच ऐकू नाही राहिले. त्यांच्या नाकातून आज रक्तस्राव होतोय. म्हणजे आज आम्हाला ते दैवत महत्त्वाचं आहे. उद्या आरक्षण नाही, आत्तापर्यंत नव्हतं, नाही पण भेटलं तरी आम्हाला त्याची काळजी नाही, कारण असा निस्वार्थी नेता परत महाराष्ट्राला ते भेटणार नाही. आता महाराष्ट्रात एक पण नेता महाराष्ट्राची काळजी करणारा राहिलेला नाही. कमीत कमी आज मराठ्यांसाठी एक नेता पुढे आला आहे, हा महाराष्ट्राचा उद्या नेता होणार आहे हे आम्हाला कळून चुकतंय. म्हणून आमचं आरक्षण महत्त्वाचं नाही, आमचा नेता आम्हाला महत्त्वाचा आहे. त्यांनी जर समजा हे उपोषण नाही सोडावं, पण त्यांनी कमीत कमी समाजाच्या हितासाठी तरी कमीत कमी थोडं पाणी घ्यावं आणि उपोषण चालू ठेवावं अशी मी या माध्यमातून विनंती करेन. आणि या सरकारला एकच इशारा देतो की या माध्यमातून जर कधी पाटलांना काही झालं तर मतातून तर तुम्हाला देऊच देऊ, पण टाईम पडला तर एक मंत्री पण जिवंत राहणार नाही एवढी ग्वाही देतो. कारण जाणार तर आम्ही जाणार आहेत, मग तुम्हाला पण घेऊन जाणार. हे मंत्र्यांनी मात्र आता लक्षात ठेवावं.
जय जिजाऊ, जय शिवराय. जर जरांगे पाटलांच्या तब्येतीला काही जर झालं, जर जरांगे पाटलाचं काही आईत झालं तर पूर्ण महाराष्ट्र सुरक्षित राहणार नाही, याची प्रशासनाने काळजी घ्यावी आणि छगन भुजबळचं तात्काळ राजीनामा घ्यावा ही आमची मराठा समाजातर्फे सकल मराठा समाजातर्फे मागणी आहे. प्रथम छगन भुजबळमुळं जर एवढं आज जरांगे पाटलाचं जर जीवन मारण्याचा प्रश्न येत असेल तर छगन भुजबळ पहिला त्या मंत्रिमंडळातून हटवावा, सरकारला विनंती आहे. आणि जर जरांगे पाटलाच्या तब्येतीला काही झालं, जीवाला काही झालं तर महाराष्ट्र सुरक्षित राहणार नाही, याची जबाबदारी सकल मराठा समाज घेईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.